ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील नागरिकांचे मोबाईल फोन हरवल्याचे प्रमाण वाढले होते. याबाबत पोलीस आयुक्त ठाणे शहर व इतर वरिष्ठांनी हरवलेली मालमत्ता, मोबाईल फोन शोधून ती संबंधित नागरिकांना परत करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने खंडणी विरोधी पथकाकडून वेबसाईटच्या आधारे नागरिकांच्या हरवलेल्या मोबाईल फोनची माहिती मिळवून त्याबाबत तांत्रिक तपास केला आणि एकवीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचे पन्नास मोबाईल फोन शोधून काढून हस्तगत करण्यात आले असून ते संबंधित नागरिकांना परत करण्यात आले आहेत.
I R portal एक आपल्याकडं कार्यान्वित आहे, गव्हर्नमेंटनं जारी केलेलं आहे. या याच्यावरती नागरिक ही त्याच्यावरती जर आपला मोबाईल मिस झाला तर त्याच्यावरती लॉग इन करून माहिती देऊ शकतात आणि पोलिसांना पण त्या पद्धतीनं माहिती मिळते त्याच्या पोर्टलवरून. या अनुषंगानं खंडणी विरोधी पथक आणि त्यांचे तात्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक, आता ए सी पी प्रमोशन झालेले शेखर बागडे साहेब आणि त्यांच्या टीमने यामध्ये अतिशय चांगली कामगिरी करून जवळजवळ पन्नास मोबाईल हस्तगत केलेले आहेत, ज्याची किंमत एकूण एकवीस लाख पन्नास हजार आहे. याच्यामध्ये जे अधिकारी यांनी याच्यामध्ये काम केलं ते महिला पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेखर बागडे साहेब, वरि महिला पोलीस निरीक्षक Vanita Patil madam, A P I Gore Saheb, A P I Kapadnis Saheb, A P I Charmale Saheb, A P I P S I Rathod आणि पूर्ण टीम यांनी याच्यामध्ये काम करून याच्यामध्ये जवळजवळ पन्नास मोबाईल हस्तगत केलेले आहेत. आता हे मोबाईल जे काही नागरिकांचे गेलेले आहेत त्या आपण काही नागरिकांना या ठिकाणी आपण बोलवलेलं आहे, त्यांना आपण हस्तांतरित करतोय ते मोबाईल आणि बाकीचेही मोबाईल जे काही आपल्याकडं आहेत तेही त्या नागरिकांना आपण देणार आहोत. यामध्ये का काही आपण असे कारणं असतात की काही नागरिकांनी जाता जाता रिक्षामध्ये विसरलो किंवा कुठं पडलेला असेल किंवा काही ठिकाणी चोरी केलेला सुद्धा मोबाईल असतात आणि ते आपल्याला त्याच्यामध्ये आपण I M E I trace करून त्या ठिकाणी आपण हस्तगत करत असतो. अशा पद्धतीने वेगवेगळ्या कारणास्तव जे काही मोबाईल आपल्याला प्राप्त आहेत त्या अनुषंगानं आपण ते मोबाईल आपण प्राप्त केलेले आहेत पन्नास मोबाईल आणि ते आपण आज हस्तांतरित करणार आहोत. अतिशय चांगली कामगिरी खंडणीविरोधी पथकाने या ठिकाणी केलेली आहे आणि याचं हस्तांतरण आपण थोड्या वेळात करणार आहोत.